म्हसरूळ सर्वे नंबर 189/2 मधील पगारे कुटुंबियांची पत्रकार परिषद संपन्न. म्हसरूळ येथील सर्वे नंबर 189/2 या जागेशेजारील 3 एकर 11 गुंठे शेतजमीन ही 9 ते 10 वर्षापूर्वी संजय ढाकणे व मलवानी बिल्डर यांनी विकत घेतली असून त्याबाबतचं मोजमाप भूमी अभिलेखित हे अधिकाऱ्यांना हाताशी धरून चुकीचं करण्यात आलं. सर्व्हे नंबर 189/2 ही जागा पगारे कुटुंबियांची वडिलोपार्जित असून संजय ढाकणे यांनी सदर जागेवर कंपाऊंड बांधण्याची बेकायदेशीर तक्रार पोलीस स्टेशनला केली होती. सदर तक्रारीला पगारे कुटुंबियांनी न्यायालयात दाद मागितली. जमिनीचं प्रकरण हे न्यायालयीन प्रविष्ट असून तरी देखील संजय ढाकणे आणि त्यांच्या गुंडांकडून पगारे कुटुंबियांना वारंवार धमकावून जीवे मारण्याची धमकी दिली जात असल्यामुळं सदर पगारे कुटुंब हे मानसिक दडपणाखाली असल्याकारणानं त्यांनी पोलीस स्टेशनला देखील वारंवार मदत मागितली. 8 नोव्हेंबर 2024 रोजी देखील पगारे कुटुंबियांना नोटीस बजावण्यात आली, पण ही नोटीस बेकायदेशीर असून नोटीस विरुद्ध न्यायालयात दाद मागण्यासाठी पगारे कुटुंबियांनी नुकतीच पत्रकार परिषद घेऊन संजय ढाकणे आणि त्यांच्या गुंडांकडून जीवितास धोका आहे, सदर प्रकार हा अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा 1989चे 17 अन्वये सदर व्यक्तीवर प्रतिबंधक कारवाई करण्यात यावी, अन्यथा पगारे कुटुंबियांना जीवितास काही धोका झाल्यास किंवा अनुचित प्रकार घडल्यास त्यास सर्वस्वी संजय ढाकणे यांना सहकार्य करणारे प्रशासकीय अधिकारी जबाबदार असतील, अशी प्रतिक्रिया सचिन दत्तू पगारे यांनी प्रसारमाध्यमांना दिली. या प्रसंगी रामचंद्र पगारे, दत्तू पगारे, सुरेश पगारे, निर्मला पगारे, कविता पगारे, संदीप पगारे, महेंद्र पगारे, प्रकाश पगारे इत्यादी उपस्थित होते.
नमस्कार, मी सचिन पगारे आणि हे माझे भावंड, आई व चुलते आणि वहिनी. आमची म्हसरूळ या ठिकाणी 189 सर्वे नंबर हे आमचं क्षेत्र आहे. त्या क्षेत्रावरती संजय भीमा ढाकणे, गणेश गेते आणि मलवानी या लोकांनी अतिक्रमण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. गेले 10-15 वर्षापासून ह्या लोकांपासून आम्ही त्रस्त आहोत. त्यांनी केलेल्या मोजणीला पण आम्ही चॅलेंज केलं आहे. ती मोजणी पण ती भूमी अभिलेखमध्ये जी सादर केली आहे ती पण चुकीच्या पद्धतीने केली आहे आणि ह्या मोजणीला पण आम्ही चॅलेंज केलं आहे. आत्ताच आम्हाला 8 तारखेला एक नोटीस पाठवण्यात आली आहे. त्या नोटिसीच्या आधारेच आम्ही आता ही प्रेस घेत आहोत, जेणेकरून आम्हाला आता तरी न्याय मिळेल का? कारण गेले 3 वर्षापासून आम्ही फक्त कोर्ट कचेरी फिरतो आहोत आणि सगळी निकाल आमच्या विरोधात फिरतात. सगळी डॉक्युमेंट्स जी आहे आमच्याकडे असलेले डॉक्युमेंट, ती सगळी डॉक्युमेंट्स ओरिजिनल आहेत. ती डॉक्युमेंट सर्व प्रशासनाने बघितली आहेत, तरी पण आमच्या विरोधात निकाल फिरतो आहोत. आणि ही जी प्रेस घेण्यामागे एकच कारण आहे की गेले 3 वर्षापासून आम्ही हे केसेस लढतो आहोत आणि त्यावरती न्याय मिळत नाहीये. त्यातल्यात आता पुन्हा एक केस दाखल झाली आहे. 8 तारखेला आमची तारीख होती, त्या विरोधात पण आता आम्हाला केस दाखल करायचे आहेत. आणि हे प्रेस घेण्याचं कारण कुठलीही राजकीय दबावाखाली प्रेस घेत नाहीये, कारण ऑलरेडी आम्ही 15 वर्षापासून आम्ही त्रस्त आहोत आणि कुठेतरी आम्हाला न्याय मिळावा म्हणून आम्ही ही प्रेस घेत आहोत. बस आम्हाला फक्त न्याय मिळावा एवढीच अपेक्षा करतो.
नाव कविता सुरेश पगारे.
आमची शेती 189, त्याबद्दल आम्ही बोलतोय. तर आमचे एकच म्हणणं आहे का आम्हाला न्याय पाहिजे. म्हणजे भरपूर आम्ही सगळीकडे गेलो तरी आम्हाला न्याय भेटलाच नाही. आता इथून आलं तर आम्हाला न्याय पाहिजे, बस आमची एवढीच विनंती आहे.